सारंगखेडा पोलिसांची कारवाई, गांजासह 1 लाखाचा मुद्देमाल जप्त. शहादा तालुक्यातील सारंगखेडा हद्दीतील अनरतबारी जवळ बुधवार दिनांक 21 रोजी मोटरसायकलवरून गांजा विक्री करण्यासाठी बहादूर सिंग मानकऱ्या पावरा, वय वर्षे 44, राहणार तलावडीच्या शिवरपाडा, तालुका धडगाव हा इसम त्याच्या ताब्यातील हिरोहोंडा कंपनीच्या शाईन गाडीने मोटरसायकल क्रमांक MH 39 AN 8630 हिच्यावर मानवी मेंदूवर परिणाम करणारा उग्र वासाचा कोरडा बिया पाला असलेला गांजा सदृश्य अंमली पदार्थ घेऊन जाताना मिळून आला. गांजाचे वजन एकूण 3 किलो, अंदाजित रक्कम 53,800 रुपये आणि त्याच्या ताब्यातील मोटरसायकल किंमत 50,000, मोबाईल 3,000 असा एकूण 1,06,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून जप्त करण्यात आला. त्यावर पोलीस शिपाई अविनाश रंगारे यांच्या फिर्यादीवरून सारंगखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचे तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे यांच्या आदेशानुसार किरण बोरे करीत आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.